नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पहिलीची संकलित मूल्यमापन दोनची मागील वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण तीस गुणांची आहे. यात दहा गुण हे तोंडी कामासाठी आहेत आणि वीस गुण हे लेखी कामासाठी आहेत. बऱ्याच पालकांची मागणी होती की विद्यार्थ्यांच्या सरावासाठी संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका हव्यात, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मुलांचा व्यवस्थितरित्या सराव करून घ्या. प्रश्न पहिला पाच गुणांसाठी शब्द ऐकून लिही. या ठिकाणी विद्यार्थ्याला पाच शब्द ऐकवायचे आहेत आणि ते त्याच्याकडनं लिहून घ्यायचे आहेत. प्रत्येक शब्दाला, शुद्ध शब्दाला एक गुण दिला जाणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यामध्ये चित्र पाहायचं आहे आणि त्याचं नाव लिहायचं आहे. बघा, पहिलं चित्र आहे सायकल, दुसरं आहे ससा, तिसरं आहे बादली. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील शब्दात लपलेले तीन अर्थपूर्ण शब्द शोधून लिहायचे आहेत. बघा ते शब्द नाग, पूर, नार, गर हे नागपूर शब्दापासून बनलेले आहेत. तसं वाढदिवस या शब्दापासून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. पहिला शब्द आहे वाढ, दुसरा दिवस, त्यानंतर दिवा, सव, दिस. या पद्धतीने. प्रश्न चौथा रिकाम्या जागा तीन गुणांसाठी. बघा कंसात काही शब्द दिले ते आपल्याला खाली रिकाम्या जागी टाकायचे आहेत. मोर सुंदर पक्षी आहे, उदाहरण दिले बघा, पक्षी हा शब्द त्या ठिकाणी टाकलाय. तसं त्याची पिसे रंगीत असतात, त्याच्या डोक्यावर तुरा असतो, मोर पिसारा फुलवून नाचतो. या पद्धतीने रिकाम्या जागा कंप्लीट केल्या तर आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न पाचवा तीन गुणांसाठी, खालील अक्षरांपासून तीन अर्थपूर्ण शब्द बनव. बघा आता काय शब्द बनेल याच्यामधून. पाऊस, त्यानंतर धर, ऊस, माऊ.
पार यापैकी कोणतेही तीन शब्द लिहिले की आपल्याला तीन गुण द्यायचे. प्रश्न सहावा, पुढील चित्रात कोण काय करत आहे ते लिहा. बघा, पहिल्या चित्रामध्ये चार ओळींमध्ये आपल्याला लिहायचे. दिलेल्या चित्रात मुलगा शॉवर खाली आंघोळ करत आहे. दुसरं चित्र, दिलेल्या चित्रात दोन मुली फुगडीचा खेळ खेळत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये दिलेल्या चित्रात आई भाज्या चिरत आहे. या पद्धतीने आपण ही माहिती लिहायची आणि तीन गुण मिळवायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची मागील वर्षाची प्रश्नपत्रिका सरावासाठी या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, गणित इंग्लिशची, तर तीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.